शक्य होणारी गोष्ट आहे ही. पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे, हे बघा, पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये, पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात, ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही, या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल? आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का? हे काही जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते. जगात अशी सगळीच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते. मग ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी? इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे.
दुसरा एक ज्वलंत विषय जो एमपीएससीचे पण विद्यार्थी आहेत, यूपीएससीचे पण विद्यार्थी आहेत, त्यांना लागू होतो, तो म्हणजे खोटी दिव्यांगत्वाची प्रमाणपत्र घेऊन सरकारी नोकरीमध्ये शिरणाऱ्यांचं प्रमाण. म्हणजे आजच मुंबईला असे 9 उमेदवार किंवा अधिकारी म्हणून जे महाराष्ट्राच्या प्रशासनात दाखल झालेत, अशांचं होत आहे. पूजा खेडकरांचं प्रकरण तर आपण पाहतो आहोत आणि खास करून यूपीएससीची जी विश्वासार्हता आहे तर ती कुठेतरी यामुळं.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हे UPSC आणि या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देण्यात अर्थ नाही. मुळात सरसकट सगळ्यांना जोपर्यंत शासनाची, न्यायाची किंवा म्हणजे कायद्याची भीती वाटत नाही ना, तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार. ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यातनं सुटका नाही, बरोबर की नाही? आता साधारणपणे इथे त्या पोर्शेचा ऍक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा, त्या पोर्शे गाडीचा ऍक्सिडेंट झाला की नाही? पण जी दोन मुलं गेली त्याच्याबद्दल कोणीच चर्चा करत नाही. त्यांच्या आई वडिलांचं काय झालं, त्यांनी पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाहीये. तो श्रीमंत कोणतरी पोर्शे घेऊन गेला म्हणून बातम्या त्याच्याच येतात, बरोबर की नाही? आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे, राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी.
पवार असं म्हणतात की राज्यात मराठा विरुद्ध
मराठीचा विषय आहे, मराठीच्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहेत ते बालभारतीने वापरले गेले, त्याच्यावरून सध्या वाद सुरू आहे आणि मराठी मनसे मराठीचा मुद्दा घेऊन जाते आणि मराठीच्या पुस्तकात इंग्लिशचे शब्द यायला लागले.
मला बघू, मला बघू देत, मला नंतर सांगेन तुम्हाला.
सर, दुसरं असं, पवारांनी म्हटलं की महाराष्ट्राचं मणिपूर होऊ शकतं, विशेष करून मराठवाड्यात जो जातीयवाद वाढलाय, मराठा वर्सेस ओबीसी, तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही यापूर्वी पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर, तुम्ही कसं बघताय सगळ्या गोष्टी?
साहेब, एक संभाजीनगरमधली जी घटना
तर मी हे पहिलं एक तर स्टेटमेंट काही वाचलेलं नाही. मी कधी केलं त्यांनी?
हा, काल केलं.
काल कार्यक्रमामध्ये
काल केलं. पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला, फक्त, बाकी काही नाही.
आणि एक गंभीर घटना संभाजीनगरमध्ये घडली. त्याच्यामध्ये एका मुली म्हणजे आंतरजातीय विवाह किंवा असा विवाह केल्यामुळे त्या मुलीच्या नवऱ्याला त्या मुलीच्या आई भावानी आणि यांनी मारलं. म्हणजे याला ऑनर किलिंग आता म्हणायचं की नाही माहिती नाही, पण अशा इतका प्रकार आजही आपण त्याच त्याच्या म्हणजे याच्या
मला असं वाटतं मी मगाशी या विषयावरती बोललो तुम्हाला. आपल्याकडे या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ना, मी मगाशी काय म्हटलं तुम्हाला, खालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना ह्या घडत राहणार. आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधनं असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलेलीच नसते. म्हणजे मुंबईमध्ये अशी अनेक प्रकरणं झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत. आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल तर मी तुम्हाला खास करून परदेशातली गोष्ट सांगतो तुम्हाला. परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा, हात मारणं बिरणं लांबचं राहिलं, तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा. म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात, म्हणजे पोलिसांवरती हात उगारण्यापर्यंत जर समजा लोकांची मदत जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलोय आपण?
जाती जातींमधला द्वेष जो आहे, द्वेष जाती जातींमध्ये जो द्वेष पसरतोय,
लव जिहाद, लव जिहाद.
अत्यंत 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 दुर्दैवाची गोष्ट ही महाराष्ट्रात जे चालू आहे आता.
आता हे ते घडतंय आरक्षणाचं.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलीनच, कळलं का? पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण त्याला, मन कलुषित करण्यात जे सुरू आहे ते काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्रासाठी. त्या दिवशी मी त्या लहान लहान मुलींचे ते व्हिडिओ बघितले, अत्यंत दुर्दैवी. मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये राजकारण्यांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुमच्यामधले काय मतभेद असतील, तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल, काय करायचं असेल ते करा, पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्राचं भविष्य हे काही चांगलं नाही.
या संदर्भात जरांगे लोकांची फसवणूक करतायत का?
सर, विशालगडावरचं जे काही अतिक्रमण काढलं गेलं, त्या विशालगडावरचं जे अतिक्रमण काढलं गेलं त्यानंतर.